चिमणगाव पंचक्रोशी हिरवीगार बनविणार, निसर्गाचा समतोल कायम ठेवणार भाजपा तालुकाध्यक्ष निलेश यादव. आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे पर्यावरणप्रेमी आमदार महेश शिंदे यांना अपेक्षित असलेले पर्यावरण संवर्धन केले जाणार आहे. चिमणगाव पंचक्रोशी जास्तीत जास्त वृक्षारोपण करून हिरवीगार बनविणार आहे, अशी ग्वाही भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव यांनी दिली. आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून चिमणगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ते स्मशानभूमी आणि शाळा परिसरात ठिकाणी मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्याप्रसंगी संवाद साधताना यादव बोलत होते. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पोपटराव करपे, बाळकृष्ण कुंभार, विकास वाघ, नानासाहेब जगदाळे, विठ्ठल जाधव, वामन कुंभार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आमदार महेश शिंदे यांनी विकास कामे करत असताना पर्यावरणाला सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. शाळा, महाविद्यालय, आरोग्य केंद्र आणि स्मशानभूमी परिसर हिरवागार झाला पाहिजे, निसर्गाचा समतोल राखला गेला पाहिजे, यासाठी त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. त्यांचा आदर्श घेऊन आम्ही वृक्षारोपण चळवळ गतिमान केली आहे. संपूर्ण मतदारसंघात एक लाख वृक्षारोपण केले जाणार असून हा टप्पा लवकरात लवकर पूर्ण केला जाणार असल्याचे यादव यांनी निदर्शनास आणून दिले. कार्यक्रमास माणिक जाधव, विकास जाधव, रामचंद्र शेडगे, संजय तांबे, राजेश जाधव, अभिजित जाधव, संतोष भागडे, विनोद जाधव, सूरज जाधव, सुदाम जगताप, ओंकार जाधव, दत्तात्रय भागडे, सूरज मोरे, ऋषिकेश गुरव, आकाश जाधव, अभिजित ननावरे, अविनाश बागडे, नितीन मोरे, शिवाजी निकम, योगेश माने, समाधान सावंत, सोमनाथ माने यांच्यासह परिसरातील पदाधिकारी व कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.